ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भंडाऱ्यात राष्ट्रवादीकडून सुषमा साखरकर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने भंडारा नगराध्यक्षपदासाठी आपला अधिकृत उमेदवार जाहीर केला आहे.
पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी भंडाऱ्यात आयोजित कार्यकर्ता व पदाधिकारी बैठकीत सुषमा साखरकर यांच्या नावाची औपचारिक घोषणा केली. या घोषणेनंतर भंडाऱ्यातील निवडणुकीला अधिक रंगत आली आहे. यावेळी पटेल यांनी पक्ष संघटनात्मक तयारी, निवडणूक रणनीती आणि स्थानिक मुद्द्यांवरही कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भंडाऱ्यासोबतच तुमसर, साकोली आणि पवनी नगरपालिकांच्या नगराध्यक्षपदाचे तसेच नगरसेवकांच्या उमेदवारांची यादी उद्या जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस भक्कमपणे रिंगणात उतरणार असून प्रत्येक नगरपालिकेसाठी पक्षाने स्वतंत्र योजना आखल्याचेही पटेल यांनी स्पष्ट केलं. सुषमा साखरकर यांची उमेदवारी निश्चित झाल्याने भंडाऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. नगराध्यक्ष पदासाठीचा हा निर्णय स्थानिक राजकारणात नवी दिशा देणारा ठरेल, असा विश्वास पक्षनेत्यांनी व्यक्त केला.